आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. जुन्या वादातून एका तरुणावर चाकूने जीवघेणा हल्ला केल्याची घटना Ulhasnagar च्या वडोल गावात घडली असून यामध्ये तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. या हल्ल्यात मारण्यात आलेला चाकूची मूठ तुटल्याने चाकू पाठीत अडकून गेला होता. शस्त्रक्रियेनंतर पाठीत अडकलेला चाकू काढण्यात आलाय. Ulhasnagar च्या वडोल गावात राहणारा सौरभ म्हात्रे हा जेवणाचं पार्सल घरी घेऊन जात असताना रोहन जाधव उर्फ वाघ्या याने सौरभला थांबवून कोरोना काळात आपला वाद झाला होता, त्याबद्दल मला बोलायचं आहे. मात्र सौरभने सांगितलं की मला घरी जायचं आहे, उशीर होत आहे, तर नंतर बोलूया. त्यावेळी सौरभ बाईकवर बसून जात असताना रोहनने जुन्या वादाचा राग मनात धरून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्या जवळ असलेलं धारदार चाकूने सौरभला पाठीमागून हल्ला केला. ही घटना वडोलगाव सेंट जोसेफ शाळेजवळ घडली असून या हल्ल्यात मारण्यात आलेला चाकूची मूठ तुटल्याने चाकू पाठीत अडकून गेला होता. खाजगी रुग्णालयात शस्त्रक्रियेनंतर पाठीत अडकलेला चाकू काढण्यात आलाय. या हल्ल्यात सौरभ गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी रोहन उर्फ वाघ्याविरोधात अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र रोहन फरार झाला असून अंबरनाथ पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
सौरव सत्यवान म्हात्रे, Ulhasnagar तीन वडोलगाव सेंट जोसेफ शाळेच्या समोर. तो आला, मला बोलतो पाच मिनिटं बोल माझ्या संगती, त्याला बोलायचं होता. तर तो पहिल्याच्या वादाचा बात करत करत त्यांनी माझ्यावरती मागून वार केला आणि तो त्यांनी मला धमकी पण दिली की तुला जीवे ठार मारतो, तुला मर्डरच करतो. तो तो मला संपवण्याच्या उद्देशानं तो आलता. माझ्यासोबत बोलत बोलत त्यांनी मी जशी गाडीवरती बसलो मागणं त्यांनी वार केला. त्यात मी त्याचा तो माझ्या मानावरती मा मारत होता, तर माझं थोडंसं लक्ष गेलं, थोडंसं मी पाठ हे केली तर माझ्या पाठीवरती लागला. त्या रोहन जाधव म्हणून आहे, वाघ्या बोलतात त्याला. लॉकडाऊनमध्ये झालं होता आमचा छोटा वाद झालता. तर त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याला पण बोलवलं होता, आम्हाला पण बोलवलं होता आणि त्या पोलिसांच्या समोर क्लिअर केला होता अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये. तर त्याच्यानंतर त्याने आज परत मला रस्त्यात अडवलं आणि माझ्यासोबत बोलत बोलत त्यांनी हे सगळं केलं. माझ्यासोबत ते पहिल्याच्या भांडणांचा बोलत होता की तू तेव्हा असा केला तसा केला. मी त्याला बोललो की मी या सगळ्यात नाही आहे, मला जायचंय घरी, मला जेवायचंय म्हणून मी माझ्या डिक्कीमध्ये पण पार्सल होता गाडीत, मी घरीच चाललो होतो घेऊन. तर त्यांनी मला अडवलं तिथं आणि माझ्या संगती बोलत बसला आणि बो बोलत असताना उभा राहून तर त्यांनी डायरेक्ट माझ्यावरती हल्ला केला. मी गाडीवरती बसलो तेव्हा घरी जायसाठी. हा इथं अंबरनाथ पोलीस स्टेशनला गेलो होतो मी. तिथून मला छाया हॉस्पिटलला पाठवला, तिथून काय झाला नाही. मग सेंट्रल हॉस्पिटलला परत आलो मी, हॉस्पिटलमध्ये मी आहे.
आता माझ्या पाटणात चॉपर अटकलाय. चॉपरचा त्यांनी एवढा जोरात मला चॉपर मारला, चॉपरचा हँडल त्याच्या हातात राहिला आणि अर्धा चॉपर पूर्ण माझ्या पाट पाटणात घुसून गेला, पाठीत माझ्या. मला तो मानेवरती मारत होता, तो अटेम्प्ट टू मर्डर करत होता माझ्यासोबत डायरेक्ट. तो मला धमकी पण दिली, त्यांनी जीव मारण्याचा माझा प्रयत्न केला.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.